नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. हे बघा, इथं मी खिचडी भाताची तयारी करून घेतली ना, ती दाखवली तुम्हाला. आता इथे बघा, मी गॅसवर ठेवला आहे कुकर. कुकर छान गरम झाला. आता त्याच्यामध्ये मी टाकलं तेल. त्या तेल आपलं छान तापलं गेलं आहे. आता त्याच्यामध्ये टाकते मी जिरं. जिरं बघा फुललं. आता त्याच्यामध्ये दोन आहे ना मोठे कांदे घेतले बारीक चिरून. कांदा टाकला आणि व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेऊ. मी पुढे तुम्हाला जो मसाला सांगणार आहे ना, तो तुम्ही एकदा वापरून बघा. खरंच साध्या पद्धतीने जरी खिचडी बनवली ना तरी खूप छान लागते. आता इथे आहे ना मी दोन छोटे लाल टमॅटो घेतलेले आहेत पिकलेले, ते बारीक चिरून टाकले. टमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. तोपर्यंत इथं मूगडाळ आणि तांदूळ आहे ना स्वच्छ धुवून घेतली. तोपर्यंत इकडं आपलं बघा हे कांदा आणि टमॅटो मस्त मऊ होतोय. तोपर्यंत एक साईडला मी आहे ना पाणी गरम करत ठेवते. पाणी गरम केल्याने ना पटकन मसाले भात आपला किंवा खिचडी भात लवकर होतो. इथं बघा, मी तुम्हाला दाखवला शाही बिर्याणी मसाला. हा मसाला जर टाकला ना तर खरंच खूप छान आणि टेस्टी अशी खिचडी लागते. इथं आता मी 2 चमचे तिखट आणि हळद टाकली आणि छानपैकी मस्त परतून घेतली. आता याच्यामध्ये ना बटाटे टाकते मी. तर बटाटे कधी पण आहे ना न साल करताच टाका तुम्ही खिचडी भातामध्ये. बघा त्याने अजून वेगळीच टेस्ट येते. तर बटाटे आणि सगळा मसाला त्याला लागेपर्यंत व्यवस्थित परतून घेतला. आणि आता इथे ना डाळ आणि तांदूळ जे आहे ना धुवून घेतलेले ते टाकले आणि 5 मिनटं व्यवस्थित त्याला मसाला लागेपर्यंत परतून घेतलं मी. खालतीवरती करून परतून घेतलं. खरंच मी सांगते तुम्हाला, एकदा हा मसाला वापरून तुम्ही आहे ना खिचडी भात बनवून बघा. आपला मसाला भात आपल्या लग्नाच्या पंक्तीत असतो ना तसा लागतो, किंवा आपण जी बिर्याणी बनवतो ना बासमती तांदूळची, एकदम तशीच टेस्ट येते. खरंच तुम्ही एकदा हा मसाला वापरून बघा. आता बघा आपलं मस्त परतून झालं. मी त्याच्यात आता गरम पाणी ओतलं, व्यवस्थित हलवून घेतलं आणि चवीप्रमाणे मीठ टाकून त्याला उकळी येऊन देऊ. तुम्हाला असं वाटेल का खरंच एकदा आहे ना तुम्ही हा मसाला खरंच ट्राय करा. हा जर मसाला टाकला ना दुसरं काहीच टाकायची गरज पडत नाही, फार छान लागतो टेस्ट. आता इथं बघा मस्तपैकी उकळी आली. आता त्याच्यात मी टाकते बारीक चिरलेली कोथिंबीर आणि व्यवस्थित हलवून घेऊ. आणि पाणी कमी झालं थोडंसं अंदाजे की मग झाकण लावून 5 मिनटं ठेवू आपण गॅसवर. आणि कुकरची एक शिट्टी आली ना का लगेच गॅस बंद करून टाकू. हे बघा आता मी मंद गॅसवर ठेवला आहे आणि एक शिट्टी आली. आता गॅस बंद करू आणि नंतर कुकरची हवा गेल्यानंतर मग आपला खिचडी भात तयार. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि सांगा कमेंटमध्ये की कसा झाला आहे म्हणून. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरंच तुम्ही हा मसाला वापरून खिचडी भात करून बघा कसा झाला आहे. मसाले भात म्हणू शकता किंवा खिचडी भात कसा झाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.